मित्रांनो नमस्कार. M P S C booster आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर त्वरित सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तसंच आपलं Telegram channel M P S C booster ते सुद्धा जॉईन करा. तुम्हाला याच्यावरती चालू घडामोडी व इतर महत्त्वपूर्ण माहिती लगेच मिळणार आहे. तसेच परीक्षेच्या तयारीबाबतचं योग्य मार्गदर्शन देखील तुम्हाला या चॅनलवरून मिळणार आहे. तर आज आपण बघणार आहोत की M P S C राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस याच्यामध्ये अर्थशास्त्र म्हणजे आपला इकॉनॉमी जो विषय आहे त्याचे कोणते टॉपिक करायचे. मला अनेकांकडून विचारणा होते की याचं करायचं काय नेमकं. आपण साधारणतः सगळेजण देसले किंवा कोळंबे सरांचे पुस्तक वापरतो, तर त्यातलं कुठले टॉपिक्स करायचे किंवा कोणत्या मुद्द्यांवरती भर दिला पाहिजे, का अख्खं पुस्तक करायचं. पार्ट वन पार्ट टू अशी दोन पुस्तकं आहेत. दोन्ही पुस्तकं जर आपण पाहिली तर त्यांची जी पेज संख्या जी आहे, पार्ट वनचं पुस्तक आहे ते साडे साधारणतः साडेसहाशे पानाचं, पार्ट टू आहे ते साधारणतः साडेतीनशे पानाचं पुस्तक, म्हणजे हजार पानं आहेत. तर नेमकं करायचं काय? काही लोक सगळंच करत बसतात आणि एक्झामला गेल्यानंतर कळतं की आपण जे काही केलं आहे त्याच्यापेक्षा इथं जे विचारलं ते वेगळं आहे आणि जे केलं थोडंफार आठवतं आहे पण ते फिक्स आठवत नाही आहे. का बरं? तर आपण उगाचच फापट पसारा वाढवून सगळंच केलं आहे, त्यामुळे याची जरूर नाही आहे. अर्थशास्त्र इकॉनॉमीचे काही मोजकेच टॉपिक आहेत, त्याच्यावरतीच वारंवार क्वेश्चन येत आहेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून योग्य त्याची तयारी केली, नेमकं काय करायचं आहे हे तुम्हाला समजलं तरच तुम्हाला ह्या इकॉनॉमीमध्ये मार्क येणार आहेत. पूर्वपरीक्षेत पास होण्यासाठी राज्यघटना, इकॉनॉमी, भूगोल हे तीन असे विषय आहेत की त्यातले बऱ्यापैकी क्वेश्चन बुक्समधून येतात, त्यामुळं तुम्हाला कळलं पाहिजे काय करायचं. तर आज आपण व्हिडिओ हे बघणार आहोत. सिलेबस सिलेबस आणि जुने क्वेश्चन्स याला धरूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यातनं आपण बघूया कुठले पॉईंट्स करायचे आहेत. हा आपला सिलेबस यातला पाचवा मुद्दा बघा, आर्थिक व सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य, समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम हा सिलेबस आहे. म्हणजे काय बघा, सिलेबस आधी समजून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय तयार करायचे आहे. आर्थिक व सामाजिक विकास, आता यात आर्थिक विकास आहे, सामाजिक विकास आहे. मग यातले जे मुद्दे आहेत ते बघूया. शाश्वत विकास म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट, मग यात S D G sustainable development goals हा मुद्दा आहे ना दरवर्षी प्रश्न आहे. मग एस डी जीचे गोल्स पाठ पाहिजे, नेमके त्याचे काय क्वेश्चन विचारते हे समजलं पाहिजे, ते गोल्स पाच पाठ जे आहेत ते ट्रिक्सने पाठ केले पाहिजे, म्हणजे एक्झाममध्ये कन्फ्युजन होणार नाही. त्यानंतर आहे दारिद्र्य. दारिद्र्यामध्ये दारिद्र्य म्हणजे काय, दारिद्र्याचे प्रकार काय, त्यानंतर विविध समित्या कुठल्या, याच्यावरतीच क्वेश्चन आलेले आहेत. दारिद्र्याची लोकसंख्या किती, त्यानंतर की एक the poverty line असती ती किती रुपयाची ठरवली गेली आहे, असे सोपे क्वेश्चन आलेत आणि स्पेसिफिक तुम्ही पाठ केलं, ट्रिक्सनी पाठ केलं तर याच्यात मार्क्स येणार आहेत. त्यानंतर समावेशन आहे, इन्क्लुजन आहे, म्हणजे जे इन्क्लुजन समावेशन म्हणजे काय, ज्यांना मदतीची गरज असते अशांसाठी काही शासन स्कीम्स राबवतो, त्यातून त्यांना समाविष्ट करून घेते, त्यांचं इन्क्लुजन करतं विकास प्रक्रियेमध्ये, समजून घ्या. तर यासाठीचे कुठले मुद्दे महत्त्वाचे आहेत, जुने क्वेश्चन्स कसे विचारतात ह्याच्यावर भर द्या, कारण तिथं तिथंच क्वेश्चन विचारताना दिसतं. सामाजिक क्षेत्रातील उपक्रम, मग जनधन योजना असेल किंवा उज्ज्वला योजना असेल, यासारख्या अनेक योजना आयोग प्रश्न विचारताना दिसतो. आता आपण थेट प्रश्न बघूया, वीस ते तेवीसमध्ये काय काय विचारलं हे थेट पाहूया आणि केवळ तेच मुद्दे करा, बाकीचं काही करायची गरज नाही. ते करत असताना एक गोष्ट सांगतो, जर इकॉनॉमिक्समध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल अभ्यास करायला स्वतःहून, तर तुम्हाला मदत करण्यासाठी इकॉनॉमिक्सची एक बॅच आहे. म्हणजे एक बॅच आहे, त्यात राज्यघटना, भूगोल आणि इकॉनॉमी हे तीन विषय पूर्वच्या दृष्टिकोनातून आपण फक्त तीनशे रुपयामध्ये रेकॉर्डेड यांचे नोट्स टेलिग्रामवरती अवेलेबल आहेत. पेपर होईपर्यंत किती वेळा पाहू शकता. एकदम स्टँडर्ड बुक्समधनं बनवलेले, आयोगाच्या प्रश्नांना धरून बनवलेले हे नोट्स आहेत. ऑडिओ आपला Telegram M P S C booster, तिथं आपण काही सॅम्पल शेअर केलेत, ते तुम्ही ऐका, आवडल्यास बॅच जॉईन करा. आता पाहूया आपण इकॉनॉमीचे कुठल्या मुद्द्यावर क्वेश्चन आलेले आहेत. हा दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये क्वेश्चन आहेत. भूसुधारणा म्हणजे स्वातंत्र्यानंतर भूसुधारणा, स्वातंत्र्यानंतर जमीन सुधारणामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या, म्हणजे कुळांचे हक्क असतील किंवा जमिनीचे मालकीबाबतचे हक्क, त्यातनं काय परिणाम झाले, यावरती भूसुधारणा हा जो आहे याच्यावर वारंवार क्वेश्चन येताना दिसतोय. आणि याचे पी वाय क्यू जरी बऱ्यापैकी केले तरी यात मार्क येतात, वेगळं काय असं करण्याची गरज नाही. त्यानंतर आहे संतुलित विकास. संतुलित विकास म्हणजे काय, तर असा विकास नैसर्गिक संसाधनं आणि आता आपण जो त्याचा वापर करतो ह्यांचा जो दर आहे तो दर ना असा पाहिजे की नैसर्गिक संसाधनं टिकली पाहिजे, त्याला आपण संतुलित विकास म्हणतो. तर संतुलित विकासावरती क्वेश्चन आहेत. म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट जे आहे ना, जो सिलेबसचा मुद्दा आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंट, त्याला धरून हा मुद्दा आहे संतुलित विकास, त्याच्यावरती देखील क्वेश्चन येतात, तर तो पॉईंट तुम्ही बघा. नागरिकीकरण, नागरिकीकरण म्हणजे काय, ग्रामीण भागातील लोक शहरात, म्हणजे लोकसंख्या हा जो एक मुद्दा आहे ना, लोकसंख्येवर दररोजची क्वेश्चन आहेत. लोकसंख्या धोरण असेल किंवा हे नागरीकरण असेल, नागरिकीकरण म्हणजे काय, नागरिकीकरणाच्या संबंधीच्या योजना कुठल्या आहेत, शहरामध्ये सुधारणा करण्याच्या कुठल्या योजना, अमृत योजना आहे, J N N U R M योजना आहे, अटल पुनरुज्जीवन मिशन आहे, यासारख्या ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यावरती क्वेश्चन येताना दिसत आहे. ते बघा पुढचा क्वेश्चनच आहे अटल पुनरुज्जीवन व शहरी परिवर्तन अभियान. तर हे स्पेसिफिक पॉईंट आहेत ना, त्याला धरूनच अभ्यास करायचा आहे. अख्खं ते हजार पानांची पुस्तक वाचत बसायचं नाही. त्यानंतर मल्टी डायमेन्शनल पुअर म्हणजे गरिबी जो टॉपिक आहे त्यात गरिबीमध्ये मल्टी डायमेन्शनल पुअर म्हणजे काय असतं, तर एक साधारणतः एक दहा असे काही घटक आहेत, त्याला धरून हा एम डी जीचा म्हणजे multi dimension M D G नाही, मल्टी डायमेन्शनल पुअर जो आहे तो ठरवला जातो. त्याची एक संख्या असते तेहतीस पॉईंट तीन, संख्या म्हणजे त्याचा एक इंडेक्स असतो. जर समजा तेहतीस पॉईंट तीन आला तर तो मग मल्टी डायमेन्शनल पुअर आहे का, त्याच्या आत आलं तर काय म्हणायचं, पुढे गेलं तर काय म्हणायचं, अशा संबंधीचे क्वेश्चन आयोग विचारताना दिसत आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सुधारणा हे काय खूप डिटेलमध्ये विचारले, नेमकं काय होता बाबा त्या सुधारणा.
आर्थिक सुधारणा याच्यावरती दोनदा क्वेश्चन आलेला आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सुधारणावरती पण क्वेश्चन आला आहे आणि त्यानंतर सध्याच्या सरकारने केलेल्या सुधारणा, जसं डिमॉनिटायझेशन, नोटाबंदी असेल, दिवाळखोरी विरोधातला कायदा असेल, म्हणजे का काळा पैसा रोखण्यासंबंधीचे उपाय असेल, त्याच्यावर क्वेश्चन आलेला आहे. नियोजनाची दीर्घकालीन उद्दिष्ट, नियोजन नियोजन म्हणजे यात जुनं नियोजन म्हणजे जुना आपला प्लॅनिंग कमिशन आला आणि सध्याचा नीती आयोग आला, त्याच्यावरती आयोगानं खूप डिटेल क्वेश्चन विचारलेले आहेत नीती आयोगावरती विशेषतः, तर ते करणं गरजेचं आहे. तुम्ही ह्या स्वतः स्वतः ह्या मुद्द्याला धरून गोष्टी बघा आणि तुम्हाला हे जर समजत नसेल नेमकं करायचं काय, तर आपली एक बॅच आहे फक्त तीनशे रुपयामध्ये, तुम्ही ते करू शकता. त्यात इतिहास, भूगोल, घटना आपण सगळं घेणार आहे. त्यानंतर वृद्धी आणि विकास. वृद्धी आणि विकास म्हणजे काय, डेव्हलपमेंट आणि ग्रोथ यात फरक काय असतो, म्हणजे केवळ जी डी पीमध्ये वाढ होणं म्हणजे काय, किंवा लोकांचा आरोग्याचा दर्जा, शिक्षणाचा दर्जा सुधारणं, सर्वांगीण विकास होणं म्हणजे काय, याचा जो फरक आहे तो म्हणजे वृद्धी आणि विकासमधला फरक आहे, त्याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. गरिबी संबंधातल्या दारिद्र्य रेषा ठरवणारी जी समिती आहे त्यांनी किती दारिद्र्य रेषा ठरवली, किंवा समिती कोणती होती, वारंवार हाच क्वेश्चन आला आहे. तर एवढाच मुद्दा करायचा आपल्याला, गरिबीचा जो टॉपिक आहे पुस्तकातला तो जर व्यवस्थित, मग हा मुद्दा आला ना तर सगळं करायचं, त्याच्या पुढचं मागचं आयोग काय विचारू शकतं. जेंडर बजेट म्हणजे काय, तर एखाद्या बजेटमध्ये महिलांसंबंधी विशेष तरतुदी असतील तर त्याला आपण जेंडर बजेट म्हणतो. दोनदा क्वेश्चन आलाय. बजेटचा अख्खा धडा करण्याची गरज नाही आहे, केला तर ठीक आहे, पण तो कधी करायचा, वीस ते तेवीस सगळे मुद्दे तुम्ही कव्हर केले आजपर्यंत विचारलेले, मग तुम्हाला जे वाटतं ना ते करा, पण त्याच्या आधी हे मुद्दे करा. बजेट दिसलं की लगे अख्खा बजेटचा धडा आणि बजेटचं हिस्ट्री विस्ट्री पाठ करायची पूर्वपरीक्षेला काही गरज नाही. मुख्यत्वे त्याच्यावर क्वेश्चन येतात, पूर्वपरीक्षेला फक्त जेंडर बजेटवरती क्वेश्चन आलेले आहेत. त्यानंतर दोन हजार बावीसला बघा, दोन हजार बावीसला नीती आयोगाचा S D G index, sustainable development goals आपण जे म्हणतो ते जे आहेत ते आपल्या नीती आयोगाने देखील ठरवलेले आहेत काही गोष्टी भारतासंदर्भात, भारताच्या राज्यासंदर्भात सुद्धा नीती आयोगाचा एस डी जी इंडेक्स असतो, याच्यावरती दोन वेळा क्वेश्चन आलेला आहे. तर नीती आयोगाचा एस डी जी इंडेक्स का आहे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे, याच्यावरती क्वेश्चन येत आहेत आणि या पण वर्षी येण्याची शक्यता दाट आहे. <clears throat> त्यानंतर M D G, millennium development goal, दोन हजार ते दोन हजार पंधरा या पंधरा वर्षामध्ये आपल्याला ते उद्दिष्ट साध्य करायची होती, त्या संदर्भात भारताने किती उद्दिष्ट साध्य केली, सध्याची स्थिती काय, याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. महागाई, इन्फ्लेशन, महागाईवरती आपण जे W P I, C P I म्हणतो, महागाई म्हणजे काय, चलनवाढ, रांगणारी चलनवाढ काय असते, महागाईचे परिणाम काय होतात, या संबंधीचे जे काही सगळं आहे ना ते करण्याची गरज आहे, याच्यावर वारंवार क्वेश्चन येताना दिसतोय. जीवनाचा भौतिक गुणवत्ता निर्देशांक, फिजिकल क्वालिटी जे आपल्या लाईफची तो इंडेक्स आहे, त्याचे जे क-, तीन घटक कुठले आहेत, त्याच्यामध्ये बालमृत्यू येतो का, अशा सगळ्या गोष्टीची नीट आपल्याला अभ्यास करण्याचा गरज आहे. तर हा निर्देशांक नीट बघून घ्या.
त्यानंतर total poverty gap. Poverty gap म्हणजे काय? पॉवर्टी ही कन्सेप्ट आहे, त्याच्यामध्ये अनेक कन्सेप्ट आहेत. पॉवर्टी गॅप आहे, मल्टीडायमेन्शनली पुअर आहे, या सगळ्या गोष्टी नीट बघून घ्या. जेंडर बजेट महाराष्ट्राचं इयर, मागं पाहिलं जेंडर बजेटवरती बावीसला पण क्वेश्चन आहे, तेवीसला पण क्वेश्चन आहे, म्हणजे तेच तेच मुद्द्यावरती आयोग फिरून फिरून तिथंच येतोय. जेंडर बजेट महाराष्ट्राचं दोन हजार तेराला आलं होतं, ते आयोगाने विचारलं होतं कधी आलं होतं. महाराष्ट्र बाललिंग गुणोत्तर व इतर राज्यांचे बाललिंग गुणोत्तर. बाललिंग गुणोत्तर जे आहे ना ते महाराष्ट्राचं किती आहे आणि इतर राज्यांचं किती आहे तुलनात्मक विचारले. म्हणजे याच्यात विचारलं की सगळ्यात कमी कोणाचं बाललिंग गुणोत्तर आहे, तर उत्तर महाराष्ट्रच होतं, कारण इतर जी राज्य होती ना त्यांचं बाललिंग गुणोत्तर महाराष्ट्रापेक्षा जास्त आहे. हे उत्तर एक जनरल लॉजिकनं जरी आलं असतं कसं, तर जे इतर राज्य दिली ना ते दक्षिण भारतातली सगळी राज्य होती. दक्षिण भारताचं लिंग गुणोत्तर महाराष्ट्रापेक्षा जास्तच आहे किंवा उत्तर भारतापेक्षा दक्षिण भारताचं बाललिंग गुणोत्तर किंवा लिंग गुणोत्तर जास्त असतं. त्यासोबत एक आदिवासी राज्य पण दिलं होतं. आदिवासींच्या संख्येमध्ये किंवा आदिवासींच्या राज्यामध्ये बाललिंग गुणोत्तर नेहमी जास्तच असतं. हे बेसिक गोष्टी जरी कळल्या तरी उत्तर आलं असतं. त्यानंतर शहरीकरणाची समस्या, दोन हजार तेवीसला पण नागरीकरणावरती क्वेश्चन विचारलेला आहे. नागरीकरण म्हणजे काय, नागरीकरणाचे प्रश्न काय आहेत, या गोष्टीवर आयोग क्वेश्चन विचारताना दिसतंय. जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स, विविध जे इंडेक्स आहेत, एच डी असेल किंवा जीवनाचा भौतिक गुणवत्ता निर्देशांक आहे, जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स आहे, असे साधारणतः एक पाच सहा इंडेक्स आहेत. याचा तुलनात्मक अभ्यास आपण आपल्या रिव्हिजन बॅचमध्ये करून घेत आहोत. तुलनात्मक केलं ना लगे लक्षात राहतं, ट्रिक्सनी करत आहोत. तर तुम्हाला अडचण असेल आपली बॅच करणार तर तुम्ही स्वतः पण याचा अभ्यास करा. पण एक लक्षात घ्या, इकॉनॉमी पंधरापैकी बारा तेरा मार्क्स मिळवून देणारा विषय आहे. पूर्वपरीक्षा पास करायला अत्यंत महत्त्वपूर्ण असा विषय आहे, परंतु मार्क्स मुलांना येत नाहीत कारण मुलं फापट पसारा करतात, टू the point अभ्यास करत नाहीत. त्यामुळं टू the point अभ्यास करायचा आपली बॅच तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर एम डी जीवरती विचारला, आपण बघितलं दोन हजार तेवीसला सुद्धा विचारला आहे आणि आता सुद्धा विचारला आहे एम डी जी आणि रिओ प्लस, म्हणजे तेवीस नाही बावीसलाच इथं वर विचारलं आहे, बावीसलाच विचारला आहे एम डी जीवरती. आणि एम डी जी आणि रिओ ट्वेंटी प्लस याच्यावरती पण प्रश्न विचारला. जे सस्टेनेबल आपण डेव्हलपमेंट म्हणतो, शाश्वत विकास, त्यासंबंधीची जी अर्थ समिट आहे, त्यानंतर ही रिओ ट्वेंटी प्लस समिट आहे, महत्त्वाच्या अशा ज्या काय परिषद आहेत त्याच्यावरती आयोग क्वेश्चन विचारताना दिसत आहे. तर ह्या सगळ्या परिषदा नीट करा. दोन हजार एकवीस दोन हजार एकवीसला काय विचारलं आहे बघा, परत नीती आयोगाचा दोन हजार सतरा ते वीस तीन वर्षाचा एक आराखडा बनवला होता, एक टार्गेट्स काही सेट केले ते, तर त्या तीन वर्षाच्या आराखड्यावरती क्वेश्चन्स आहेत. म्हणजे नीती आयोग आपण इतका डिटेलमध्ये करायला पाहिजे कारण क्वेश्चन येतोय त्याच्यावरती. त्यानंतर national action plan plan on climate change, जो आपला देशाचा जो नॅशनल ॲक्शन प्लॅन आहे क्लायमेट चेंजवरती, त्याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. दोन हजार दहा सालचा तो आराखडा होता, तर तो सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये येतो. तर हा डिटेलमध्ये आयोगाने विचारणे वरवरच विचारला होता, कधी आला होता किंवा त्याचे टार्गेट्स काय होते, तर हा पण व्यवस्थित बघून घ्या. चलनवाढ आपण मागच्या पेपरला बघितलं, इन्फ्लेशन, चलनवाढवरती क्वेश्चन, इथं पण क्वेश्चन आहे. ह्युमन कॅपिटल इंडेक्स, विविध इंडेक्स निर्देशांक आयोग विचारताना दिसत आहे, तर इथं ह्युमन कॅपिटल इंडेक्स विचारला आहे. म्हणजे जेवढे काही इंडेक्स आहेत ते डिटेलमध्ये पाठ करा. अर्बन प्लॅनिंग हृदय स्कीम, नागरीकरणासंबंधीची काही स्कीम असेल, नागरीकरण म्हणजे काय, नागरीकरणाचे प्रश्न काय आहे, त्याची स्कीम कुठली आहे, तर त्याच्यावरती क्वेश्चन येताना दिसत आहे. त्यानंतर नियोजन किंवा आपण नीती आयोग म्हणतो तसं प्लॅनिंग कमिशन होतं, त्याचे लेटेस्ट योजना ज्या आहेत अकरावी बारावी ती नीट करा. पहिली ते बारा सगळ्या अख्खा योजना रटत बसायची गरज नाही. अकरावी ते बारा हे चांगलं रटून घ्या. अकरावी बारावी योजना आणि सध्याचा नीती आयोग हे इतकं चांगलं करा, काही विचारलं तरी आलं पाहिजे. आणि हे करून वेळ मिळाला तर एक ते एक ते दहा ज्या स्कीम आहेत ना त्या करा, पण आधी अकरावी बारावी योजना नीती आयोग हे नीट करा. एस डी जी, परत एस डी जीवरती क्वेश्चन आहे. आपण उगाच बाकीचा अख्खा ते हजार पानाचं पुस्तक करत बसतो आणि एस डी जी नीट करत नाही, तिथं कन्फ्युजन होतं. एस डी जीत सतरा गोल्स आहेत आणि तीसपर्यंत साध्य करायचं. आयोग काय करतं, तीस गोल आहेत म्हणून ते पेपरला विचारतं. आपण पाठ करून गेलो असतो एस डी जी काहीतरी दोन हजार पंधरा ते दोन हजार तीसपर्यंत, आणि आपला मेंदू कन्फ्यूज होतो, सतरा गोल आहेत का तीस गोल आहेत, आपण नीट क्वेश्चन बघत पण नाही, तीस गोलला ते गोल करून येतो आणि चूक करून येतो. तर ॲक्च्युली सतरा गोल्स आहेत. म्हणजे अशा मायनर गोष्टीत आयोग फसवतो आणि हे फसवलं आहे. लेटेस्ट दोन हजार तेवीस मुख्यला क्वेश्चन आहे तो मी तुम्हाला जो सांगितला तो. त्यानंतर पॉप्युलेशन, लोकसंख्या, लोकसंख्येची धोरणं हे पाठच पाहिजे, किंवा लोकसंख्येसंबंधीची काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एकूण सध्या वाढ किती झाली दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार टक्केवारीमध्ये, अशा संबंधीचा क्वेश्चन इथं विचारला होता. एम डी जी, परत एम डी जीवरती क्वेश्चन आहे, म्हणजे S D G M D G तेच तेच आहे. बघा मी तुम्हाला काय सांगतो, फापट पसारा करायची गरज नाही, जे आपण मुद्दे काढलेत त्याच्यावरच आहे क्वेश्चन विचार दिसतंय. पॉप्युलेशन पॉलिसी दोन हजार सालची, त्यानंतर नॅशनल सोलार मिशन दोन हजार दहा, हे सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या अंगानंच येतं. शाश्वत विकास करायचा आहे, पर्यावरणाला हानी न पोहोचवता विषय विकास करायचा, तर हे सोलार वगैरे या ऊर्जेतनंच करायचं. मग त्यासंबंधीची धोरणं काय आहेत, तर किंवा त्यासंबंधित काय मिशन असेल त्याच्यावर क्वेश्चन विचारताना दिसतोय. N N P, net national product, याच्यावरती पण एक दोनदा क्वेश्चन आलेला आहे. नेट नॅशनल प्रोडक्ट म्हणजे काय, G D P, G N P, N N P हे असे कन्सेप्ट आहेत ते समजले पाहिजेत. एन एन पी म्हणजे नेट आलं की तिथं आपण घसारा वजा करतो, घसारा वजा करतो म्हणजे नेट नॅशनल प्रोडक्ट येत असतो. तर एन एन पी म्हणजे काही माहिती पाहिजे. दोन हजार वीसला राष्ट्रीय अन्न सुरक्षा जी आहे त्याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. संख्या ह्या चुकून प्रिंटिंग मिस्टेक झालेला आहे. त्यानंतर संसद आदर्श ग्राम योजना, जे काही सरकारच्या महत्त्वाच्या स्कीम्स आहेत, विशेषतः इन्क्लुजन करण्यासाठी ग्रामीण भागातल्या लोकांसाठी, महिलांसाठी, किंवा जनधनसारखी योजना आहे, वित्तीय समावेशन करतं लोकांचं, त्याच्यावरतीच क्वेश्चन आयोगाने विचारलेत. एस डी जी, परत एस डी जीवरती क्वेश्चन आहे, भारताचं एस डी जी.
जो नीती आयोगानं काढला होता. गॅट हा थोडासा ऑड क्वेश्चन आहे. General Agreement Tariff on Trade ही जी गॅट आहे जी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आली, त्याच्यावरती फक्त इथे एकदाच क्वेश्चन आला गॅटचा. म्हणून लगे गॅटचा क्वेश्चन आला म्हणून अख्खा गॅटचा धडा करा, व्यापार पाठ करा, असलं करायची गरज नाही. हे जे वारंवार क्वेश्चन येतात ना, एस डी जी, त्यानंतर इन्क्लुजन, नागरीकरण, सरकारच्या काही महत्त्वाच्या असे इन्क्लुजनच्या स्कीम्स असेल, हे आधी पाठ करा. मग वेळ मिळाला तर तुम्हाला ज्या गोष्टी वाटतात, अरे मी हे पण करू का, ते पण करू का, ते करा, पण आधी हे सगळं करा. त्यानंतर आर्थिक सुधारणा, मग पहिला आर्थिक सुधारणावर क्वेश्चन आलेला आहे. तर आर्थिक सुधारणा म्हणजे एक्क्याण्णव सुधारणा आयोगाने विचारलं तर इथं लेटेस्ट विचारले आहेत. आधारचा कायदा, बेनामी कायदा, डिमॉनिटायझेशन याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. Human Development Index, H D I index, इंडेक्सवर दरवर्षी क्वेश्चन आहे. नीती आयोग, नीती आयोगावर वारंवार क्वेश्चन येताना दिसतोय. आंतरराष्ट्रीय सौर युती, सोलार अलायन्स, सौर ऊर्जा मागच्या वेळेस पण सोलारवरती एक आयोग आपल्या भारताचं मिशन जे आहे ते विचारलं आहे. इथं विचारलं आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून जी सौर युती झाली ती विचारली आहे. म्हणजे लेटेस्ट कुठली घडामोड घडती आहे का बाबा सोलारच्या बाबतीमध्ये, तर ती पण बघून ठेवा. आता एक नवीन स्कीम पण आली आहे, प्रत्येक घरावरती सोलारची युनिट बसवायचे, गव्हर्नमेंट सबसिडी देणार वगैरे, ती पण डिटेलमध्ये करण्याची गरज आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान जे आहे त्याच्यावरती पण क्वेश्चन आलेलं आहे. एक काइंड ऑफ इन्क्लुजन्समध्ये येतं. जी एन पी मागच्या वर्षी एन एन पी विचारलं, यावर्षी जी एन पी विचारले, ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट. ह्यात ते घसारा वगैरे ह्या गोष्टी येत नाहीत, एन एन पी आलं तर घसारा येतो. हे एक काही ट्रिक्सनं काही समजून घेण्याची गोष्टी आहेत, कन्सेप्ट क्लिअर होण्याच्या गोष्टी आहेत किंवा फॅक्ट्स असतील ट्रिक्सनं लक्षात ठेवण्याच्या गोष्टी आहेत. हे सगळं आपण रिव्हिजन बॅचमध्ये करून घेणार आहोत किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीनं ट्रिक्सनं करत असाल तर ते पण करा. आणि आता जे काही दिवस उरले त्याच्यामध्ये आपण शंभर टक्के कमी वेळामध्ये गुणवत्तापूर्ण एक्झामला धरूनच आपण रिव्हिजन बॅच घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही निर्धास्त राहा, त्या रिव्हिजन बॅचमध्ये एक्झाम ओरिएंटेड तयारी करणार आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला एक्झाममध्ये होणार आहे. त्यानंतर हे दोन हजार तेवीस, बावीस, एकवीस, वीसमध्ये समावेशन इन्क्लुजन संदर्भात काय विचारलं आहे कळलं पाहिजे. नाहीतर स्कीम पाठ करायच्यात म्हणून सगळ्या स्कीम, वृद्धांच्या स्कीम, बालकांच्या स्कीम, अपंगाच्या स्कीम, ग्रामीण स्कीम, सगळ्या सगळ्या आरोग्य स्कीम असलं काही करण्याची गरज नाही आहे. आयोग जे विचारते ना ते करण्याची गरज आहे. इथं बघा का विचारलं आयोगाने समावेशन इन्क्लुजनमध्ये जनधन योजनेवरती क्वेश्चन आहे, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधनवरती क्वेश्चन आहे, प्रधानमंत्री जनधन परत क्वेश्चन आहे, उज्ज्वला योजनेवरती क्वेश्चन आहे, संसद आदर्श ग्राम योजनावरती क्वेश्चन आहे. त्यानंतर महिला उद्योगांसाठी आयोगाने वेगळं काय असं म्हणजे आयोगाने म्हणजे शासनानं वेगळं केलं तर आयोग त्याच्यावर क्वेश्चन विचारताना दिसत आहे, जसं की महिला ई हाट वगैरे आहे, हे लेटेस्ट विचारलं आहे आयोगाने त्यावेळेस. पण समजा नाही जरी माहीत असलं तरी पर्याय पण सेट करता आयोग मदत होईल असे वेगळे हटके पर्याय सेट करतं, ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. इकॉनॉमीमध्ये काही ऑड अवघड क्वेश्चन आला तर जनरली त्याचं उत्तर ऑल the above असतं. तुम्ही पण बघून घ्या जुने क्वेश्चन, उगाच माझ्यावरती आंधळा विश्वास ठेवू नका, पण असं असतं. आता इथं जर समावेशनमध्ये बघितलं तर आपण डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी जे काही आहे त्या संबंधीची योजना म्हणजे शाश्वत विकास संबंधीच्या काही आयोगाच्या आपल्या शासनाच्या स्कीम आहे त्याच्यावर आयोगाचा भर असताना दिसतोय. डेव्हलपमेंट म्हणजे काय माहिती पाहिजे, सस्टेनेबिलिटी म्हणजे काय हे माहिती पाहिजे. जनधन योजनेवरती क्वेश्चन आहे, ती कधी आली, ती कशासाठी आहे, हे दोन हजार तेवीसला विचारलं. बावीसला महिला संबंधीची एक महिला ई हाट नावाची उद्योजकांसाठीची एक ही होती, ती विचारली याच्यावरती. एकवीसमध्ये प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना विचारली आहे. त्यानंतर डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंटलवरती काही मुद्दे विचारलेले आहेत. दोन हजार वीसला प्रधानमंत्री परत जनधन योजना, उज्ज्वला योजना. तर साधारणतः इकॉनॉमीमध्ये आयोग ह्या गोष्टी विचारताना दिसत आहे. तुम्ही जर आता हे चारशे पेपरचे क्वेश्चन आता पाहिले सगळे, तर एकच लक्षात येतं की तिथंच तिथंच फिरून आयोग जात आहे. त्यामुळे इकॉनॉमीला कसं अख्खं ते हजार हजार पानांची पुस्तकं करत बसलात तर काही हातात लागणार नाही. हे जे पॉईंट्स मी सांगितले ते पॉईंट्स नीट करा. आणि हे जर तुम्हाला सगळे एवढ्या हजार पानात हुडकायला प्रॉब्लेम येत असेल नेमकं कुठं काय बघायचं, तर टू the point सांगणारे आपली एक आता रेकॉर्डेड बॅच आपण सुरू करत आहोत आजपासून. ते रेकॉर्डिंग्स किती वेळा ऐकू शकता. पॉलिटीचे आपण कव्हर केले आहे, त्याचे रेकॉर्डिंग्स अवेलेबल आहेत आपल्या बॅचवरती. काही sample recording M P S C booster हा एक जनरल ग्रुप आहे आपला, त्याच्यावरती पण अवेलेबल आहे. तुम्ही तुम्ही ऐका, तुमच्या लक्षात येईल की किती आपण मुद्देसूद एक्झाम ओरिएंटेड कन्सेप्ट क्लिअर करून फॅक्ट्सच्या ट्रिक्सने लक्षात ठेवायच्या दृष्टिकोनातून सांगून ह्या गोष्टी कव्हर करत आहोत. तर इकॉनॉमीच्या दृष्टिकोनातून आपण तसेच करणार आहे. इकॉनॉमी झाल्यावर आपण भूगोल पण घेणार आहे. तर हे तीन विषय आहेत, पॉलिटी, इकॉनॉमी, भूगोल. पंचेचाळीस क्वेश्चन आहेत, नव्वद मार्क्स देणारे हे विषय आहेत, जिथं पंचेचाळीसपैकी मुलांचे पस्तीसपेक्षा जास्त बरोबर येतात, काहींचे सदतीस येतात, काहींचे चाळीससुद्धा येत असतात. तर इथं कसं जास्त मार्क आणायचे ते बघा आणि आपला प्रीमध्ये चांगला स्कोर सेव्ह करा. आणि आता जे मुद्दे सांगितले त्याचा अभ्यास करा. अडचण वाटल्यास आपला M P S C booster channel आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रांना देखील शेअर करा.